गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण काळबर यांनी दसरा महिला महोत्सव आयोजित केला. या महिला महोत्सवाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाद्वारे महिलांच्या विविध कौशल्यांना वाव मिळतोय असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दसरा महिला महोत्सव बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. कागल इथं हा कार्यक्रम नुकताच झाला. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण काळबर यांच्या वतीनं दसरा महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत माया कामत यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना मानाची पैठणी आणि तुनवाल इलेक्ट्रिक गाडी बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. दुसरा क्रमांक उज्ज्वला तेलंग यांनी, तिसरा क्रमांक रेश्मा नायकवडी, चौथा निशा पवार यांनी तर पाचवा क्रमांक सहारा लोखंडे यांनी पटकावला. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. महिलांच्या अंगी विविध गुण असतात, मात्र त्यांना ते सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळत नाही. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी काळबर यांनी दसरा महिला महोत्सवाच्या माध्यमातून चांगलं व्यासपीठ मिळवून दिलंय. पुढील वर्षी मोठ्या मैदानात हा कार्यक्रम आयोजित करावा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. महिलांसाठी असाच उत्स्फूर्त कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जाईल असं प्रवीण काळबर यांनी सांगितलं. यावेळी home minister fame Om Yadav, reel creator Siddhi Inamdar यांनी महिलांचं मनोरंजन करत विविध स्पर्धा घेतल्या. माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला राष्ट्रवादी शहराध्यक्ष आदिल फरास, सविता माने, माजी नगराध्यक्षा संगीता गाडेकर, आशा काकी माने, संगीता पाटील, वर्षा बन्ने यांच्यासह महिला उपस्थित होत्या.